मुंबई गोवा महामार्गावरून संगमेश्वर कसबा येथे कर्णेश्वर मंदिर स्थित आहे. अप्रतिम शिल्पकाम असलेले हे मंदिर अतिशय सुंदर आहे. सह्याद्री खंडातील श्लोकांवर आधारित श्रीकर्ण सुधानिधी ग्रंथावरून शेषकवीने संकलित केलेल्या संगमेश्वर महात्म्य या संस्कृत पोथीमध्ये या मंदिराची माहिती आढळून येते. कर्णेश्वराच्या मंदिराची निर्मिती ही 11व्या शतकात झालेली आहे. 1075 ते 1095 या कालखंडात गुजरातच्या चालुक्य कुळातील राजा कर्णदेव याने या मंदिराची निर्मिती केलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दार्शनिकतेमध्ये हा कर्ण राजा कोल्हापूरचा असण्याची शक्यताही अभ्यासकांच्या मते व्यक्त करण्यात आली आहे. हे मंदिर भूमिज नागरशैलीतील पूर्वाभिमुख मंदिर आहे. हे मंदिर तारापीठांवर स्थित असून त्याचे महाद्वार पूर्वाभिमुख असून पश्चिम आणि उत्तर दिशांनासुद्धा प्रवेशद्वार आहेत. मंदिरामध्ये अनेक शिल्पपट कोरलेले आहेत. भूमिज शैलीची मंडप, महामंडप, अंतराळ आणि भूगर्भ अशी परिपूर्ण रचना या मंदिराची आहे. या मंदिरामध्ये बाहेरील बाजूस विष्णूचे दशावतार, कमळ वेलींची मालिका, महिषासुर मर्दिनी, निःस्पृह गणपती, सरस्वती, कीर्तिमुख, सुरसुंदर आणि अनेक देवदेवतांची मूर्ती असंख्य कलाकरणे अंकित केलेली आहेत. या सर्वांची काळ्या पाषाणातील कलाकुसर आपल्याला निश्चितच मंत्रमुग्ध करते. मंदिर काळ्या पाषाणात बनवलेले आहे. त्याचा कळस मात्र दगडी माती आणि विटांपासून बनवलेला आहे. त्यावर गूळ चुन्याचा गिलावा दिलेला दिसून येतो. कर्णेश्वर मंदिराची रचना करणाऱ्या स्थापतीला 10,000 सुवर्णमुद्रा दिल्या याचा उल्लेख प्रवेशद्वारावर द्रम आणि गण्याग या चिन्हाचा उल्लेख एका शिलालेखातही आढळतो.
या मंदिरला, कर्णेश्वर मंदिर याला सन 2012मध्ये पुरातत्व विभागाने राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. असे जरी असले तरी या मंदिरामध्ये कुठल्याही सुविधा किंवा माहितीचा बोर्डही उपलब्ध मला दिसलेला नाही आहे. पुरातत्व विभागाने कुठल्याही प्रकारचं काम इथे केलेलं नाही.